धाराशिवचे खासदार ओमराजे राजे निंबाळकर आणि त्यांचे सहकारी आमदार कैलास पाटील यांनी अंगरक्षकासह मतमोजणी केंद्रात मुक्त संचार केल्याचा अहवाल आल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी काढले आहेत. लोकसभा निवडणुकीत ओमराजे निंबाळकर यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवार अर्चना पाटील यांचा पराभव केल्यानंतर अर्चना पाटलांनी खेळी खेळल्याची चर्चा सुरू असून खासदार ओमराजेंच्या अडचणीत वाढ झाल्याची चर्चा सुरू आहे. Pune जिल्ह्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीचा पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी आज सकाळीच जिल्हाधिकारी जिल्हा आपत्ती निवारण प्राधिकरणाचे सुहास दिवसे यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून जिल्ह्यातील पूरपरिस्थिती तसेच बचाव आणि मदत कार्याच्या तयारीचा आढावा घेतला. खडकवासला तसेच जिल्ह्याच्या बहुतांश भागात मुसळधार पाऊस होत असल्याने प्रशासन तसेच आपत्ती निवारण यंत्रणेने सतर्क राहून नागरिकांना तात्काळ मदत पोहोचवण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. Pune शहर, पिंपरी चिंचवडसह जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील नागरिकांनी आवश्यक ती काळजी घेण्याचं व आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ नजीकच्या प्रशासकीय यंत्रणेशी संपर्क साधण्याचं तसेच महत्त्वाच्या कारणांशिवाय घराबाहेर न पडण्याचं आवाहन त्यांनी केलंय. Pune, मुंबई तसेच राज्यातील इतरही भागात असलेल्या पावसाच्या स्थितीचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आढावा घेतलाय. प्रशासनाला सतर्क राहण्याचे त्यांनी आदेश दिले आहेत. पुण्याच्या एनडीआरएफच्या 2 टीम तैनात करण्यात आल्या आहेत. एकतानगर भागात 11 बोटींनी नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येत आहे. आपत्ती व्यवस्थापनातील सर्व चमूंना सज्ज राहण्यास सांगितलंय असून नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. आरक्षणाला आमचे समर्थन आहे, पण आरक्षण देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते हे जरांगे पाटील का विसरत आहेत? जरांगे पाटील राजकीय भाषा बोलत असतील तर आम्हालाही उत्तर द्यावं लागेल असं आशिष शेलार यांनी म्हटलंय. नाना पटोले यांनी मोदी सरकारवर टीका केली आहे. नरेंद्र मोदींचं सरकार आल्यापासून 2014 पासून राजकारणाची दिशा बदलली आहे. विरोधकांना जेलमध्ये टाकण्याचा प्रयोग झाला, ईडीची कारवाई झाली, यांच्या मंत्रिमंडळात आले आणि त्यांना क्लीन चिट मिळाली असं म्हणत मोदी सरकारवर त्यांनी टीका केली आहे.
फडणवीस यांच्याविषयी जे बोललो ते पुराव्याशिवाय बोललो नाही, पेन ड्राईव्हमध्ये पुरावे आहेत. फडणवीस यांना जाहीर आव्हान देतो, त्यांनी पुरावे जाहीर करावे. त्यांच्याकडे माझ्या बाबतीत काही व्हिडिओ नाहीत, काही बोलतात असेल तर त्यांनी वेळीच जाहीर करावं, वेळ आल्यावर मी पुरावे सादर करेन, असं अनिल देशमुख यांनी म्हटलंय. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज ठाकरे यांनी सलग दुसऱ्या दिवशी सकाळी मनसे नेत्यांकडून प्रत्येक मतदारसंघाचा आढावा घेतलाय. हा आढावा घेतल्यानंतर राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. लाडकी बहीण भाऊ एकत्र राहिले असते तर दोन्ही पक्ष टिकले असते. मूळ महाराष्ट्राचे प्रश्न आहेत ते आपले निवडणुकीचे मुद्दे असायला हवेत, असं राज ठाकरे म्हणाले. अनिल देशमुख यांनी केलेल्या आरोपात काही तथ्य आहे तर 2 वर्ष गप्प का होतात, असा सवाल राम कदम यांनी उपस्थित केलाय. विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत म्हणून लोकांमध्ये खोटे भ्रम पसरवत आहात, असं म्हणत त्यांनी टीका केली आहे. देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये राहिल्यास यांचे सगळे भ्रष्टाचार बाहेर काढतात म्हणून त्यांना थांबवण्यासाठी समाजात विभागणी करून या महाराष्ट्राला असुरक्षित करण्याचं काम इंडिया आघाडी करत आहे. मात्र लोकसभेत कळलं की मोदींना मत न दिल्यावर पाकिस्तानचे झेंडे रॅलीमध्ये कसे फडकतात, याबद्दल जनता जागृत झाली आहे, असं बावनकुळे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या आरोपावर टीका केली आहे. मनसे अध्यक्ष राज यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी रणशिंग फुंकलंय. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज यांनी सलग दुसऱ्या दिवशी सकाळी मनसे नेत्यांकडून प्रत्येक मतदारसंघाचा आढावा घेतला. हा आढावा घेतल्यानंतर राज यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. मनसे 225 ते 250 जागा लढवणार आहे. यावेळेला मनसेचे पदाधिकारी काहीही करून सत्तेत बसवणारच, हे घडणारच आहे, असा शब्द राज ठाकरे यांनी यावेळी पदाधिकाऱ्यांना दिला. ते मुंबईत बोलत होते. प्रहारचा 9 ऑगस्टला संभाजीनगरला महामोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्यात राजकीय चर्चा होणार असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलंय. आमची तिसरी आघाडी नसेल, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांची आघाडी असेल. 9 नंतर स्पष्ट होईल असं कडू यांनी म्हटलंय. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आज कामठी दौऱ्यावर आहेत. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करून आढावा घेणार आहेत. लाडकी बहीण योजनेसंदर्भात देखील कामठी येथे बैठक होणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे कामठी दौऱ्यावर आहेत.
वाशिम जिल्ह्यातील हराळ या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून बँकांनी शेतकऱ्यांना कर्ज वसुलीसाठी दिलेल्या नोटिसांची होळी करण्यात आली आहे. मोठ्या उद्योगपतींचं कर्ज जसे सरकारने माफ केलंय तसेच शेतकऱ्यांवरील संपूर्ण कर्ज माफ करावं आणि सातबारा कोरा करावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून करण्यात आली आहे. दरम्यान ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज भरलं नाहीये अशा शेतकऱ्यांना जिल्ह्यातील बँकांकडून कर्ज वसुलीसाठी नोटिसा देण्यात आल्या आहेत. मात्र मागील 2 वर्षांपासून सोयाबीनला योग्य दर नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती हालाकीची झाली आहे. राज ठाकरे यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 साठी रणशिंग फुंकले. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज ठाकरे यांनी आज सलग दुसऱ्या दिवशी सकाळी मनसे नेत्यांकडून प्रत्येक मतदारसंघाचा आढावा घेतलाय. हा आढावा घेतल्यानंतर राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. अडकलेल्यांना हेलिकॉप्टरने बाहेर काढा, नुकसानग्रस्तांना आवश्यक ती मदत करा असे आदेश पुण्यातील पूरस्थितीवर मुख्यमंत्री शिंदेंनी दिले. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज ठाकरे यांनी सलग दुसऱ्या दिवशी सकाळी मनसे नेत्यांकडून प्रत्येक मतदारसंघाचा आढावा घेतलाय. हा आढावा घेतल्यानंतर राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलंय. मनसेने स्वबळाचा नारा दिलाय. मनसे 250 जागा लढवणार असल्याचं राज यांनी म्हटलंय.